हाय मित्रांनो, सहा वाजलेले आहेत आणि अनुभव बसला आहे वाट्यावर मस्तपैकी अंकुंती. आणि अशी गुरं फिरं बांधलेली आहेत. आमची गुरं आत्ता आलेली आहेत आणि गेलतो रानात, खुरपान थोडं राहिले आपलं, उगं नॉर्मल राहिले, झाले ओकेमध्ये. आणि आमच्या एंट्री होती आता. कालू डॉन असेल पुढं. मी म्हणलं का ना, आता कालू डॉन पुढंच असतो आमचा. कालू डॉन का नाद नहीं करने का, कालू डॉन किसी काम में पीछे नहीं, समद्या कामात पुढे आमचा कालू डॉन. कालू डॉन दुसऱ्या गुरांना भेटतो, त्यामुळे कालू डॉन आमचा पुढं असतो. त्याला वाटतं आपला कोणी मारू नये. तो कसं आहे, कुंकडी पळतो. डॉनचा नाद करणे का नाही, डॉन की अलग हवा है, दहशत है डॉन की. आणि असं आहे मित्रांनो विषय सगळा टॉपचा मध्ये. काय नाही, गेलतो आशाबाईचा गहू पेरायला, पण त्या रानात जरा जास्त गवत असल्यामुळे काकरावं लागलं, त्यामुळे वापस आलो. नाही तर मी इतक्या लवकर घरी महागारी आलो नसतो, पण आलोय देवाच्या दयेने महागारी लवकर. व्हिडिओ काढायचं मग ऐ आबा आलेला आहे तशा प्रकारे मित्रांनो. चला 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 चला. आमचा आबाचा फटाकडा वाजवा आबा एकदा वाजवा. हा हा का बघा, पण बिगर पैसे खर्च करता फटाकडा वाजतोय आमच्यात. सोपं नाही, नात करते काय, पैसेच नाही खर्चच करायचं नाही, नुसतं हसवड घ्यायचा आणि खाना खाना वाजवायचं. किती भारी आवाज येतोय मस्त पैकी. चला मित्रांनो, मी चाललोय असा डिगी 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 आवाच्या मागो मागो माग माग चाललोय. चला भेटू लगेच, दोन मिनिटाचा झालाय. चलो, झाल्यात गुरं बांधून मस्तपैकी, आणि एक राहिले कालवाड एवढं बांधायचं, आम्हाला लागतो धरून हो पलीकडनं. मस्तपैकी चाललंय मित्रांनो. असं दिवाळीचा पहिला दिवस मस्त गेलेला आहे नाथखोळामध्ये. ह्याला बाहेरच बांधता होय आबा म्हणतात, मधून राडा करतात शेडमध्ये, लय घाण करतात, त्यामुळे मग बाहेरच बांधू म्हणतात. चालतंय, काय अडचण. ही जांगी लोक राहिले दोन बांधायची, शेव एक आणि ही एक डॉन राहिलाय बांधायचा. एवढी बांधायची झाली की आपलं कामच झालं म्हणायचं मित्रांनो. नमळंग नमळंग. मी ते दिवशीच प्लॅस्टिक जाळलं इथं तो त्या कोपऱ्यात, तरी अजून किती प्लॅस्टिक पडले बघा. म्हणजे अंगणात किती घाण होती तयार सार.
कोणाचा आवाज येतोय तिकडे? मला दाजीसारखाच आवाज येतोय. बबलू मिस्त्री आ गए, बबलू मिस्त्री आ गए उधर. चाललंय मित्रांनो असं नियोजन. आणि आमच्या विलासच्या बंगल्याची लाईटिंग दावतो तुम्हाला. तो कशी दिसते, लावली त्यांनी आताच मस्तपैकी. नाद करते काय मध्येच. आमचा आवाज चालले चहा प्यायला. चहा चहा पीना मांगता है, सब कुछ मांगता है, फिर भी हम नहीं कुछ मांगता है. ये कैसा हो गया है जंगल तूर में, मधी काँग्रेसकडे तूर नुसतं जंगल जंगल झालंय. हम्म? काय करू शकत नाही मित्रांनो, चाललंय असा विषय. गाडी बी वाजते, मशीन बी वाजते, वाजते काय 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 माहिती, काय कळाय मार्ग नाही. हो असं झालंय. नाद करती काय. संग्राम डॉन काय करतोय काय माहिती. संग्राम डॉन काहीतरी नियोजन चाललंय आणि असं झापूक झुपूक मध्ये करतो आपण नियोजन. काय नाद करती काय विषय टॉपचा. आणि चाललंय वाटतं सोन्याची माका करायचं, मशनीचा आवाज येतोय. मला आलता फोन, मग आता गुरु बांधून झाल्यात, माझा व्हिडिओ राहिला काढायचा, अंधार पडायला लागला. हे पण थोडं महत्वाचं आहे, ती पण आहे, तिकडे जायचंय. बघू आता कसं होतंय काय. डॉनचा विषय काय होतोय बघू डॉन. चला मित्रांनो, ह्या गोष्टी हळूहळू हळूहळू चालल्यात. आणि आजचा विषय काय नाही, आज झालंय कोरपान बी थोडं राहिलंय आपलं कांद्याचं आणि तुरीचं थोडं भिजवायचं राहिलंय. झालंय फायनलमध्ये. आता आपल्याला रोपा टाकायचं आहे कांद्याचा, गावरांचं, आणि इथं मका करायची थोडी. आणि झालं मग काय विषय नाही. बाकीचा सगळा बाकीचा विषय थोडा थोडाच आहे, लय काय विषय नाही.
मग दिमाट विषय आहेत, काय लय नाही असं मोठे विषय. कोणतरी गेलं वाटतं नाही आता, कोण होतं काय माहीत नाही, पण गेलं एवढं नक्की. आबानी वासरच बांधली नाही तर आबाला वाटलं मी बांधल्या तो का मोकळीच आहेत. <laughs> कुठं जाईनात बी लय गुणीत राव मित्रांनो, काय सांगायचे तुम्हाला. भारी भारीत लय भारीत, काय सांगावं. माणसं अशी भेटायची नाहीत हुडकून, पण इतकी भारीत गुरं आमची. त्यांना जन्मल्यापासून इथलंच आहे. आमची एक सुद्धा गाय मित्रांनो विकत घेतलेली नाही, सगळी घेतली हिथंच जन्मून इथंच मोठी झाली. एक गाय आणली हिथंच इतकी झाल्यात. असा विषय, बाकीचं नाही काय. चाललंय मित्रांनो आपल्या व्हिडिओचं नियोजन काय असतं मित्रांनो. आका तिकडून आली, कुठं चालली काय माहिती. आका दिसते तिकडं. संग संग्रामच्या बसल्यात वाट्या मस्तपैकी. असं झालंय संध्याकाळचं वातावरण मस्तपैकी. वाट चक्कर टाकून येतो, आपला व्हिडिओ पूर्ण करतो मस्तपैकी, काय अडचण नाही. चाललंय असं झपक झपक मध्ये. हो मेरी तरफ न देखा कर. चालू आहे वाटतं नियोजन मसनीचं. मला जावं लागेल, नाही तर सोन्या नाराज होऊ शकतो. विलास यांची गाडी बाहेर निघालेली आहे आणि कुठंतरी दौरा चाललेले आहेत. कुठं चालल्यात काय माहीत नाही, पण चाललाय कुठंतरी दौरा. सगळ्यांची काम असतात जायचं मित्रांनो, जाऊन द्या. मी आता काय करतो, खाली जातोच. बाया शेट येतो म्हणलं होतं, पण बाया शेटने कुठं कल्टी हाणली काय माहीत. बाया शेट गेलं तर गावात फटाकडा आणाय, पण बाया शेट काय अजून उगावलं नाहीत, माघारी आलं नाहीत. बघू आता काय विषय होतोय काय नाही. विषय थर्ड क्लास होऊन आहे फक्त. करमायला जायचं नियोजन फिसकटलं की मग तर मिटलंच या मायाला मला. चला मित्रांनो, त्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड आणि आपण भेटू डायरेक्ट उद्या सकाळी. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.